माझा पहिला प्रश्न आहे की गणपतीच्या हातामध्ये कोणती आयुध आहेत?
काय
काय काय काय काय काय म्हणजे
गणपतीच्या हातामध्ये कोणते शस्त्र किंवा आयुध आहेत?
गदा.
मोदक आयुध आहे का? ठीक आहे, चांगलं उत्तर दिलं त्यांनी.
त्रिशूल पण असतं ना काही काही वेळेस.
पाश आणि अंकुश ही दोन आयुध आहेत. तुम्ही नंतर जाऊन चेक करा की नक्की तीच आयुध काय आहेत. माझा दुसरा प्रश्न आहे, पुण्यातील तुम्ही आता गणपती पाहिलेत तर ते पाच मानाचे जे गणपती आहेत ते सांगता येतील?
पाहिले.
हो.
हा,
सांगा.
पहिला तो कसबा गणपती, दुसरा तुळशीबागेतला एक मानाचा गणपती, दगडूशेठ.
बरोबर. बरोबर. नाही.
केसरीवाडा. केसरीवाडा.
बरोबर.
तांबडी जोगेश्वरी.
बरोबर.
आणि अजून एक लास्ट लास्ट लास्ट
हिंट देतो, पुण्याचा
भाऊसाहेब.
पहिला कसबा गणपती, पहिला कसबा गणपती, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम पुण्याचा राजा, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा.
केसरी केसरी केसरी.
हे पाच मानाचे गणपती. तर भाऊसाहेब रंगारी, दगडूशेठ, मंडई, बाबू गेनू ही प्रमुख मंडळ आहे. ओके.
प्रमुख मंडळी.
तर तिसरा प्रश्न आहे की गणपतीला कुठलं गंध लावतात?
कुठला धंदा लावतात?
नाही नाही नाही, बुक्का असतो ना, बुक्का.
नाही नाही.
नाही, गणपतीला बुक्का नाही, विठ्ठलाला बुक्का लावतात. गणपतीला रक्तचंदन लावतात.
अच्छा.
मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला काय म्हणतात?
Sankashti Chaturthi, Anand Chaturthi, sorry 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 sorry, Anand.
माफ करा, येत्या मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे, मात्र प्रत्येक मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात.
हा.
बरोबर. ठीक आहे, हरकत नाही. गणपतीला सर्वाधिक प्रिय काय आहे?
मोदक. मोदक.
आणखी?
दुर्वा.
बरोबर. दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर बरोबर दिलेलं आहे. तिसरा प्रश्न, जे अष्टविनायकचे गणपती आहेत त्यातली पाच अष्टविनायक सांगता येतील?
रांजणगावचा एक,
रांजणगावचा काय?
ओझरचा एक, अजून कोणतं एक? सिद्धिविनायक.
ठीक आहे, हरकत नाही. सुखकर्ता दुःखहर्ता जी आरती आहे ती आरती कोणाची आहे?
गणपती.
गणपतीची.
हा.
बरोबर आहे, पण ती गणपतीची आरती आहे ती लिहिली आहे कोणी?
लिहिली कोणी का?
रामदास स्वामींनी लिहिली आहे. जे गणपतीचा अथर्व शीर्ष आहे ते लिहिलंय कोणी?
सर्व शीर्षक एवढे नाही काय सांगता, एवढं नॉलेज.
नाही.
ठीक आहे, हरकत नाही.
एक सोपा प्रश्न विचारतो, गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
ताईंनी प्रॉब्लेम केलाय, कार्तिक उत्तर बरोबर आहे. गणपतीच्या आईचं नाव काय?
पार्वती.
आणि गणपतीच्या वडिलांचं?
शंकर. ते पार्वतीपासूनच बोलल्यात बनल्यात, पण शंकर हे
वडिलांचं नाव आहे ना?
हा माहित असेल.
आणि गणपतीच्या पत्नीचं?
रिद्धी सिद्धी, रिद्धी सिद्धी.
उत्तर बरोबर दिलं आहे, त्यामुळे आपण त्यांना कात्रज कडून हे मँगोचे मोदक देतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. Thank you sir.